नमस्कार मैत्रिणींनो, my family my life या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे अंड्याची चमचमीत अशी चटकदार आणि चविष्ट भाजी, तेही लोखंडी कढईमध्ये. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 3 अंडे, थोडीशी कोथिंबीर, खोबरं, अद्रक आणि लसूण. मैत्रिणींनो, लसूण सोलून घ्यायचं आहे, अद्रक हे किसून घ्यायचं आहे, खोबरं किसून घ्यायचं आहे आणि लसूण, अद्रक, खोबरं आणि कोथिंबीर टाकून मसाला बनवायचा आहे मित्रांनो. आता या सर्वांची पेस्ट करून आपल्याला घ्यायची आहे आणि मी 2 माणसासाठी बनवत आहे, त्यामुळे मी फक्त आणि फक्त 3 अंडेच घेतलेले आहेत. तर बघा आता मैत्रिणींनो, सुरुवात कशी करूया आपण. बघा मैत्रिणींनो, माझ्याकडे अशी छोटीशी लोखंडाची कढई आहे. 4-5 माणसांची भाजी या कढईमध्ये होऊ शकते. आता बघा, मी ही कढई घेतली आहे, गॅसवरती ठेवली आहे, गॅसची फ्लेम बारीक केली आहे आणि त्यामध्ये मी आता 2 पळी तेल ओतत आहे. बघा, तेल जास्त ओतायचं नाही मैत्रिणींनो, कारण की जर तुम्हाला चटपटीत भाजी खायची असेल तर तेल तुम्हाला जास्त हवं असतं, परंतु तेला तरी येण्यासाठी मी आज काही टिप्स देणार आहे तुम्हाला. तर बघा, हे झाल्यानंतर अद्रक लसूणची केलेली पेस्ट मी यामध्ये टाकत आहे. तेल तापत आलेलं आहे मैत्रिणींनो. अशा प्रकारे तेल तापल्यानंतर मसाला टाकायचा आहे त्यामध्ये आणि मसाला छोटीशी पळी घेऊन त्याने हलवायचा आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीने ही अंड्याची भाजी आहे मैत्रिणींनो. तुम्ही जर एकदा ही भाजी खाल्ली तर तुम्ही सारखी सारखी वारंवार ही भाजी कराल आणि खाल, याची गॅरंटी मी पूर्णपणे देते. बघा, अशा प्रकारे मी 2च माणसासाठी भाजी करत आहे, त्याच्यामुळे मी थोडाच मसाला घेतलेला आहे. मैत्रिणींनो, भाजीमध्ये लसणाची फोडणी दिल्याने खूप भाजी चविष्ट लागते. बघा, हा मसाला खूप छान असा प्रकारे तळून घ्यायचा आहे. बघा, आणि तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे मी थोडीशी तेल ते भाजीवरती तरी कशा प्रकारे आणायची हे मी तुम्हाला सांगणार आहे, सिक्रेट आहे ते. बघा, मसाला तळत आलेला आहे. अशा प्रकारे मसाला तळत आल्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये काळं तिखट टाकायचं आहे. मैत्रिणींनो, आता यामध्ये आपल्याला चवीनुसार 2 चमचे काळं तिखट टाकायचं आहे. बघा, अशा प्रकारे काळं तिखट टाकून ते हलवायचं आहे. पूर्ण भाजीमध्ये मिक्स होईल असा प्रकारे मिश्रण करायचं आहे.
अशा प्रकारे मिश्रण झाल्यानंतर आता 2 मिनिटांसाठी ते ठेवायचं आहे. भाजीला कलर येण्यासाठी मैत्रिणींनो त्यामध्ये चिमूटभर आपल्याला हळद टाकायची आहे, कारण की हळद टाकल्यानंतर भाजीला कलर खूप छान येतो. हळद मी टाकलेली आहे. नंतर ते भाजीचा हलवून घेत आहे. अशा प्रकारे मसाला तळला जात आहे. यामध्ये थोडासा अंडा करी मसाला टाकायचा आहे. एकच चमचा मसाला टाकायचा आहे अंडा करी जास्त नाही. आणि खास टिप तुम्हाला सांगणार होते, तीच टिप अशी आहे की सिक्रेट टिप्स आहे. यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे मैत्रिणींनो. पाणी ओतल्यामुळे भाजीला तरी खूप छान प्रकारे येते आणि हा पाणी ओतल्यानंतर तेलही जास्त भाजीला लागत नाही मैत्रिणी. बघा चटपटीत अशी एका पळीमध्ये भाजी तयार होते. बघा किती छान प्रकारे कलर आला आहे भाजीला. अजून थोडंसं पाणी होतं यामध्ये, यामुळे काय होतं तरीचे प्रमाण छान प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. बघा भाजीचा वास खूप छान सुटलेला आहे. अशाच प्रकारचा ढवळत घ्यायचं आहे आणि हळूहळू आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी सोडायचं आहे. बघा अशा प्रकारे ढवळत राहायचं आहे. आता आपल्याला चवीनुसार मी शक्यतो पातळ भाजीमध्ये मोठं मीठ टाकते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ टाकू शकता. बघा मी यामध्ये मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. बघा किती छान अशी तरी सुटलेली आहे, आपण पाहू शकता. मस्त अशी तरी आलेली आहे भाजीला. आता अजून थोडंसं आपण पाणी यामध्ये ओतूया, कारण की 2 माणसासाठी लागणार आहे, त्यामुळे एवढं पाणी बास झाले. बघा भाजीला उकळी येईपर्यंत असेच कढईवरती ठेवायचं आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि कडू द्यायचं आहे. तोपर्यंत मैत्रिणींनो मी अंड्याचे काप करून घेतले आहेत. बघा अशा प्रकारे काप केले आहेत. आता हे काप उकळी आलेल्या अंड्याच्या भाजीमध्ये सोडणार आहे. बघा आता उकळी आलेली आहे. अशा प्रकारे उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. आणि मैत्रिणींनो एका पळीच्या तेलामध्ये सुद्धा बघा भाजीला किती तरी छान सुटलेली आहे. बघा कमी तेलात ही भाजी किती छान होते. बघा किती तरी आलेली आहे. जर आपण मसाला तळून झाल्यानंतर थोडासा पाण्याचा शितळा दिला तर भाजीला चव पण छान येते आणि मसाला पण चांगला तळला जातो. आता यानंतर आपण एक एक सोडायचं आहे अंड्याची.
बघा, अशाप्रमाणे पूर्णपणे अंडे यामध्ये सोडायचे आहेत आणि 5 ते 10 मिनिटांसाठी ही भाजी अशीच ठेवायची आहे. अंडे उकडलेले आहेत, पण भाजीमध्ये रस्सा पूर्णपणे अंड्याचा उतरेल अशा प्रकारे ही भाजी ठेवून द्यायची आहे आणि भाजीला उकळल्यानंतर 5 मिनिटांसाठी भाजी गॅसवरतीच ठेवायची आहे. मैत्रिणींनो, अशा प्रकारची काळ्या कढईमध्ये जर तुम्ही भाजी केली तर खूप छान आणि चविष्ट लागते. एकदा जर तुम्ही खाल्ली तर तुम्ही बोटे चाटून खाल अशी गॅरंटी मी देते, कारण की खूप छान आणि रसरशीत अशी भाजी तयार होते अंड्याची. अशा प्रकारची भाजी तुम्ही नक्की करा. जर तुमच्याकडे काळी कढई नसेल तर तुम्ही काळ्या तव्यामध्ये सुद्धा ही भाजी करू शकता, कारण की काळ्या भांड्यामध्ये म्हणजेच लोखंडाच्या तव्यामध्ये भाज्या केल्याने आपल्याला लोह आपल्या शरीरामध्ये जातं आणि आपले शरीर चांगलं राहतं. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारची भाजी खाल तर नक्की बोटे चाटून खाल. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारची भाजी बनवून कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा भाजी कशी झाली होती ती. धन्यवाद.